An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महायुती सरकारचा शपथविधी पार पडल्यानंतर सर्वांची उत्सुकता लागून राहिलेला खातेवाटपाचा तिढा आता सुटला आहे. दिल्लीत केंद्रीय मंत्री असलेल्या अमित शहा यांच्या घरी हा फैसला झाला आहे. आता ह्याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. लवकरच याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. तसेच 14 डिसेंबरला राज्य सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होईल, यावरही जवळपास शिक्कामोर्तब झाले आहे. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे महायुती सरकारमध्ये भाजपच्या वाट्याला 20, शिवसेना 12 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 10 मंत्रिपदे मिळू शकतात. त्यामुळे आता याबाबत अंतिम घोषणा कधी होणार हे पाहावे लागेल. मात्र आता खातेवाटप कसे होणार याची अधिक उत्सुकता सर्वांना लागली आहे. एकनाथ शिंदे यांनी भाजपकडे गृह, महसूल आणि नगर विकास खात्याची मागणी केली होती. मात्र ही महत्त्वाची खाती भाजप एकनाथ शिंदे यांच्यासाठी सोडणार का हे पाहावे लागेल. याशिवाय अजित पवार यांच्याकडे अर्थ खात्याचा कारभार दिला जाणार का हे देखील बघावे लागेल. मंत्रिमंडळ आणि खातेवाटपाचा फॉर्म्युला जाहीर झाल्यानंतर महायुतीमध्ये काय प्रतिक्रिया उमटतात हे देखील पाहणे उत्सुकतेचं ठरेल. देवेंद्र फडणवीस हे बुधवारी दिल्लीला गेले होते. काल रात्री अमित शहा यांच्या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस आणि जे. पी. नड्डा या तिघांची बैठक झाली. ही बैठक रात्री उशिरा संपली. अमित शहा, जे. पी. नड्डा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात तब्बल 1.5 तास मंत्रिमंडळ आणि खातेवाटपाबाबत खलबतच सुरू होती. या तिन्ही नेत्यांनी भाजपच्या कोणत्या आमदारांना मंत्रिमंडळात घ्यायचे याबाबतही चर्चा केल्याचे समजते. याशिवाय महाराष्ट्र भाजपच्या संघटनात्मक गोष्टीबाबतही तिन्ही नेत्यांकडून काही निर्णय घेण्यात आल्याची शक्यता वर्तवली जात आहे. देवेंद्र फडणवीस हे बैठक उशिरा संपल्याने रात्री दिल्लीतच थांबले. आता गुरुवारी हे पंतप्रधान मोदी यांची भेट घेऊ शकतात. पंतप्रधान मोदी यांच्या भेटीनंतर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाच्या यादीवर शिक्कामोर्तब होईल असे सांगितलं जात आहे.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.